सोनं करून घ्यावं एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद आणि शालेय व्यवस्थापन समितीचा मी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आदरणीय मारुती सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यक्त व्हावं.
या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठ, या विचारपटावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या बीटाचे विस्तार अधिकारी माननीय माळी साहेब, त्याचप्रमाणे आपल्या गौरगावचे भूषण माननीय बोधले महाराज, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आपल्या गावचे सरपंच, उपसरपंच, पूर्ण ग्रामपंचायतचे सदस्य, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे पूर्ण शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, सर्व गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थी पालक. बघा, एक वाक्य खूप महत्त्वाचं आहे. पुरस्कार प्रेरणा देतात आणि प्रेरणेने राष्ट्र मोठे होते. या उक्तीला खरोखरच या ठिकाणी प्रोत्साहन देण्याचं काम या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक करत आहेत. मगाशी कुलकर्णी मॅडमनं सांगितलं, या ठिकाणी जे विद्यार्थ्यांना यश भेटलेलं आहे त्याच्यामध्ये गावाचं सहकार्य आहे. मी तर म्हणतोय सुरुवातीपासूनच या ठिकाणी गावाचं सहकार्य आहे. आपल्याला माहीत आहे गावामध्ये आपल्या शाळेमध्ये कुठल्याही गोष्टीचं राजकारण किंवा इतर गोष्टी होत नाहीत. जे पण तुमच्या शाळेतील कार्यक्रम आहेत त्याला अगदी तन्मनधनाने सर्वच ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा ग्रामस्थ असतील अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद देतात. याचं उदाहरण म्हणजे आपण सांस्कृतिक कार्यक्रमाचं आताच या ठिकाणी बांगर सरांनी सांगितलं, जवळपास 93-94 हजार गावातून या ठिकाणी शाळेसाठी देणगी जमा झाली. म्हणजेच गावाविषयी किती प्रेम आहे आपल्याला यामधून दिसून येतं. आणि या ठिकाणी शिक्षकांचं अगदी मनपूर्वक मनापासून कौतुक करतो की आजपर्यंत ही बघतोय आपण या शाळेचा गाडा आजपर्यंत सुरू आहे, परंतु स्कॉलरशिप असेल, मंथन असेल किंवा इतर परीक्षेमध्ये एवढं यश या ठिकाणी सुरुवातीलाच भेटलेलं आहे. यामुळं सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक पाटील सर आणि सर्व शिक्षक वृंदाचं या ठिकाणी अगदी मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला वाटतं मंथन मंथन काय आहे, काही लोकांना माहीत नसतं मंथन म्हणजे नेमकं काय आहे, पालकांना माहीत नसतं. सर सांगतात मंथन परीक्षेमध्ये एवढे मार्क पडले, मंथनमध्ये ह्याचा नंबर आला, त्याचा नंबर आला. परंतु आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगतो की मंथन परीक्षा म्हणजे भविष्यामध्ये आपण MPSC UPSC ज्या परीक्षा देतो, स्पर्धा परीक्षा देतो, त्याचाच हा या ठिकाणी बेस म्हणावा लागेल. आणि मंथन म्हणजे असं नाही की लिहिता वाचता आलं म्हणजे विद्यार्थ्याला मंथनमध्ये लगेच मार्क पडतात असा विषय नाही. त्याच्यामध्ये त्याच्या गुणवत्तेचा कस लागतो किंवा या ठिकाणी आलो मार्क वरच्यावरी पडले असा पण काही विषय नाही. खरोखर त्याची बौद्धिक पातळी त्या ठिकाणी काठिण्य पातळी तपासली जाते. याच्यामध्ये मराठी असेल, गणित असेल, इंग्रजी असेल, बुद्धिमत्ता, या ठिकाणी जर विद्यार्थी त्याची चौकस बुद्धिमत्ता असेल किंवा खरोखरच सगळ्या क्षमता जर त्याला आत्मसात झाल्या असतील तरच तो त्याच्यामध्ये म्हणजे पात्र ठरू शकतो.
त्याच्यामुळे मंथन परीक्षा म्हणजे असा काही वरचा वरचा आहे किंवा त्याच्यामधलं यश काही असं साधं आहे हा विषय कुणीच मानण्यासारखा नाही. त्याबद्दल या ठिकाणी सर्व या मंथन परीक्षेमधील पास झालेले विद्यार्थी असतील, त्याचप्रमाणे त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक, मुख्याध्यापक यांचं सर्वांचंच अगदी मनपूर्वक अभिनंदन करतो. मला सर या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगावं वाटतं की या शाळेमधील प्रत्येक शिक्षक हा जसं काय चौकोनी शिरा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा आहे. आणि त्या सहलीचे फोटो व्हिडिओ जर बघितलं, आमचे पाटील सर त्या डॉनच्या भूमिकेत जसं काय ते पिक्चरचंच आठवलं मला, तर त्यावेळेस माझ्या पाठीमाग काय बोलायची संधी भेटली नाही. या ठिकाणी एवढं सांगावं वाटतं की या शाळेमधील प्रत्येक शिक्षक हा शैक्षणिक कार्यक्रमाबरोबर जे सहशालिक उपक्रम आहे तितक्याच तर तत्परतेने आणि आवडीने या ठिकाणी त्याच्यामध्ये भाग घेतो आणि तितक्याच यशस्वीपणे पार पडून देतो. यामुळे आम्हाला या गावा म्हणजे पूर्ण गावाला या सर्व शिक्षकाचा अभिमान आहे. आणि त्या दिवशी सांगितलं, वाईट वाटलं की या ठिकाणी शासनाचं दोन आहे, सगळे शिक्षक बदलीच्या प्रतीक्षेत किंवा बदली पात्र आहेत असं, ते आमच्यासाठी खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि दुसरा एक आवर्जून विषय मला सर आपल्याला सांगायचा आहे. पाठीमागे शाळेंना मगर सर म्हणून मुख्याध्यापक दिलं होतं, मॅडमकडे चार्ज होता. मॅडम या अगदी टेन्शनमध्ये होत्या. मॅडम इथं आलं की सांगायच्या माझ्याकडे, आणि पूर्ण गावाने आम्ही सगळेच परेशानीत होतो. शाळेचा कारभार कोणी सांभाळायचा? बिकट परिस्थितीमध्ये आम्ही मगर सरांनाही विनंती केली होती की तुम्ही इथला चार्ज घ्या, गावाचं चांगल्या पद्धतीचं सहकार्य. परंतु त्यांच्या अडचणी त्यांना माहीत, आम्हाला काय माहीत नव्हतं. परंतु काल बातमी कळली की आता मगर सर येत आहेत. परंतु अगदी हात जोडून आपल्याला विनंती आहे, आता पाटील सरांच्या हातात या ठिकाणी शाळेचा चार्ज दिलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने गावाच्या सलोख्याने, गावाच्या मदतीने अतिशय चांगल्या पद्धतीचा कारभार या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी कुणी येऊन वातावरण डिस्टर्ब करावं असं काय होऊ नये या ठिकाणी विनंती आहे. काल कळला मॅसेज की या ठिकाणी मुख्याध्यापक येत आहेत, तर आपल्या माध्यमातून विनंती आहे आणि मी ग्रामस्थांना, सर्व शाळा व्यवस्थापन समितींना विनंती करतोय की हे जे चाललंय सुरळीत, ह्याच्यामध्ये कुठेही डिस्टर्बन्स येऊ नये यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. असो, तो विषय राहिला बाजूला, आपण बघू या कार्यक्रमाचा मूळ गाभा म्हणजे विद्यार्थी. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना, त्याचप्रमाणे आता या ठिकाणी मोठेही विद्यार्थी सातवीतून आठवीला जाणार आहेत, त्या सर्व विद्यार्थ्यांनाही या ठिकाणी अगदी तळमळीने सांगतो, आपल्याला जे पण आता सातवीपर्यंत ज्ञान भेटलेलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीचा आपला पाया भक्कम झालेला आहे. भविष्यात चांगल्या पद्धतीच्या परीक्षा असतील, आता पुढे आठवीला NMMS परीक्षा आहे, त्याला तर मला वाटतं 12,000 रुपये वर्षाचं भेटतात. जर चांगल्या पद्धतीने अभ्यास केला, पुढे परीक्षा दिली, तर आपल्याला जवळजवळ 4-5 वर्ष घरी एकही रुपया मागता आपलं स्वतःचं शिक्षण पूर्ण करण्यापुरतं आपल्याला शिष्यवृत्ती भेटू शकते. तरी सातवीतून जे आठवीसाठी विद्यार्थी जाणार आहेत आता, त्यांनाही विनंती आहे, या ठिकाणी जसा अभ्यास केला तोच आपल्या अभ्यासाची तत्परता वरच्या शाळेत गेल्यानंतर दाखवावी. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बी गुणवंत विद्यार्थी आहेत मंथन परीक्षेमधील, ज्यांचा जिल्ह्यात नंबर आलेला आहे, राज्यात नंबर आलेला आहे, त्या सर्वांचं त्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक आणि आपल्या शाळेचे विविध गुण संपन्न मुख्याध्यापक माननीय पाटील सर, या सर्वांचं अगदी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि गावासाठी.